आता व्हाट्सअपवर पाहता येणार आहे पीक विमा. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या घोषणामध्ये राज्य शासनाने सर्वसमावेशक पीक विमा योजना या न नव्याने एक अभिनव उपक्रम सुरू केला आहे. या योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठी केवळ एक रुपयात पीक विमा उपलब्ध करून देण्यात येत आहे. मात्र या योजनेची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच डिजिटल यंत्राचा वापर करून शेतकऱ्यांना सुलभित सेवा पुरवण्याचा प्रयत्न. आधुनिक काळात यंत्राचा वापर सर्वच क्षेत्रात वाढला आहे. शेती क्षेत्रात देखील या तंत्राचा वापर करून शेतकऱ्यांच्या जीवनात समकालीन बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे. याचा एक भाग म्हण म्हणून व्हाट्सअप ॲप चॅटबॉट सुरू करण्यात आली आहे. या चॅटबॉटच्या माध्यमातून शेतकरी आता त्याच्या पीक विम्याशी संबंधित माहिती सहज मिळवू शकतात. पीक विमा व्हाट्सअप चॅटबॉट ही एक अत्यंत सोपी आणि सुलभित यंत्राचा आहे. याचा यंत्राचा वापर करण्यासाठी शेतकऱ्यांना फक्त त्याच्या मोबाईल नंबरवर व्हाट्सअप ॲप असणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर सत्तर पासष्ट एकावन्न चौवेचाळीस सत्तेचाळीस या या क्रमांकावर संदेश पाठवून शेतकरी त्याच्या विम्याशी संबंधित सर्व माहिती मिळवू शकतात. मात्र एक महत्त्वाची बाब म्हणजे हा संदेश ज्याच्या मोबाईलवर क्रमांकावर पाठवणे आवश्यक आहे, जो क्रमांक पीक विमा अर्ज करताना नोंदविला होता. या चॅटबॉटद्वारे शेतकऱ्यांना अनेक महत्त्वपूर्ण सेवा अनेक ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहे. यामध्ये विमा पॉलिसी, सद्यस्थिती ह हवाला, पीक विमा नुकसानीचे पूर्वसूचना, नोंदवलेली आणि नुकसान पूर्वी सूचना, स्टेट स्टेटस याचा समावेश आहे. या सर्व माहितीसाठी शेतकऱ्यांना आता कार्यालयीन चकरा मारण्याची गरज नाही. या नव्या यंत्रामुळे शेतकऱ्यांमध्ये डिजिटल साक्षरता वाढवले लागतील असा विशेष विश्वास व्यक्त केला आहे. व्हाट्सअप हे ॲप आधुनिक सूचना बहुतांश शेतकऱ्यांच्या मोबाईल उपलब्ध असणे त्याचा या नव्या सेवेचा वापर करणे सोपे जाईल. शिवाय या माध्यमातून मिळालेली माहिती अचूक नाही अद्ययावत असलेली शेतकऱ्यांना त्याच्या विम्याशी संबंधित निर्णय घे घेणे सोपे जाईल. डिजिटल माध्यमातून होणारा हा व्यवहार पारदर्शक आणि कार्यक्षम आहे. शेतकऱ्यांना त्याच्या विम्याची दाव्याची स्थिती तत्काळ समजू शकते. यामुळे विमा कंपन्यांनी आणि सरकार यंत्रणांवर देखील चाललेला दबाव येतो. दावे केवळ निकाल वाढवण्यासाठी मदत होते. शिवाय कागद भराई कमी होऊन प्रक्रिया खर्चात देखील बचत होते. या डिजिटल क्रमामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात मोठा बदल घडून येते आणि विमा कंपन्यांची माहिती द्वारे आणि नुकसान भरपाई यासारखे संपूर्ण बाबी आता त्याच्या मोबाईलवर उपलब्ध होते. आता यामुळे त्याच्या केवळ वेळ आणि पैसे दो दोन्हीही बचत होते. भविष्यात अशा प्रक प्रकारच्या अधिक सेवा डिजिटल माध्यमातून उपलब्ध होतात, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्र शासनाने हा उपक्रम निश्चित स्वागतार्ह आहे. एक रुपयात मिळणारा पीक विमा आणि व्हाट्सअप माध्यमातून मिळणारी माहिती यामुळे शेतकऱ्यांचे जीवन अधिक सुकर होईल. डिजिटल यंत्राचा वापर करून शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी हा प्रयत्न निश्चित यशस्वी होईल. अशाच इन्फॉर्मेशनसाठी A nine Atul Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.